हा.
म्हणजे आईनंही सांगितलं आणि आईच्या डोळ्यातलं स्वप्न की माझ्या मुलाला मला वर्दीमध्ये बघायचंय.
हा.
लहानपणापासून माझ्यावर एक संस्कार झाला की ते मुलीवर असतो सातच्या आत घरात, माझ्यामध्ये सहाच्या आतच घरात. चाहते तेवढे वाढणार, पण विरोधक जो असतात ना, चाहते कधी बोलून दाखवत नाहीत. जसे की तुमच्या आईचं तुमच्यावर प्रेम असेल तर ती बोलून नाही दाखवणार, पण बापाचा राग पहिल्या मिनिटाला तुम्हाला ते बोलून. आता हिरवे निळे हिरवे पिवळे सगळे झेंडे मी विसरून गेलोय आणि विसरलोय तिरंगांचं राजकारण आणि तिरंग्याचे गुणगान गात आहे. होय आहे मी पण जातीवादी, पण खाकी किंवा ज्या टायमाला मी बोलती भरती करत होतो त्या टायमाला जे लोकांनी मला जे बोललं ते त्यांना इनडायरेक्टली प्रत्येकाला बोलणं शक्य नाही. त्यासाठी रीलमध्ये टाकून स्टार शंभर टक्के चमकलं पाहिजे. तुम्ही रात्री जे वाचणार ते सकाळी पेपरला ना त्याला म्हणायचं स्टार.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं manatalebol या मराठी युट्यूब पॉडकास्टमध्ये. manatalebol या पॉडकास्टवरती तुम्ही आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रातले प्रमुख पाहुणे पाहिले असतील, पण आज एक वर्दीतला माणूस पाहणार आहोत. आपण म्हणतो ना, जो लढला तो घडला. हो, लढून माणूस घडतो. तर आज अशीच काही पॉडकास्टमध्ये आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि ते कसे घडले ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर premsutar सर, manatalebol या मराठी युट्यूब पॉडकास्टमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
तर एकंदरीत जो तुम्ही या वर्दी अंगावरती चढली हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपण म्हणतो ना, झोपल्या झोपल्यावरती स्वप्न पाहतो आणि ते साकार पण होतं. तर तुम्ही जे स्वप्नामध्ये पाहिलं ते तुमच्या अंगावरती आहे. तर कसं होतं ते स्वप्नात पाहिल्यानंतर आणि अंगावरती आल्यावरती काय?
तर कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं एक स्वप्न असतं वेगळं.
हा.
जसे काही जणांचं स्वप्न असतं डॉक्टर बनायचं, काही जणांचं स्वप्न असतं इंजिनियर बनायचं. पण जे मुलं भरती वगैरे करतात त्या पोरांचं एक स्वप्न असतं की आपल्या अंगावर फक्त वर्दी घालायची, आणि त्या स्वप्नाच्या मागं लागून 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 आज तुमच्या समोर येतं.
<laughs> आणि मी बऱ्याच ठिकाणी तुमचे सोशल मीडिया असेल, सोशल मीडियावरती पण मी तुम्हाला फॉलो करतो. पण तुम्ही ते आईवरचं प्रेम आहे ते तुम्ही कमी नाही करत कधी. आई आणि तुमचं हे नातं कसं, म्हणजे एक जगावेगळं नातं म्हणतो ना, प्रत्येक आईचं आणि एक मुलाचं असतं. तर हे आईसाठी वर्दी अंगावरती होती की आईने सांगितलं की ही वर्दी अंगावर पाहिजे?
नाही, हे दोन्ही गोष्टींचं कनेक्शन सोबत जवळपास सेमच आहे सर.
हा.
म्हणजे आईनंही सांगितलं आणि आईच्या डोळ्यातलं स्वप्न की माझ्या मुलाला मला वर्दीमध्ये बघायचंय.
हा.
जसं की आता माझी आई पण सुशिक्षित आहे आणि ती पण मोबाईलवर तिचे व्हिडिओ चालू असतात.
बर.
त्या टायमाला म्हणजे मी असं खूप वेळा बघितलं की आई ज्यावेळेस मोबाईलवर स्क्रोल करते त्यावेळेस वर्दीतला व्हिडिओ आल्यानंतर आई तिथं स्टॉप होऊन तो व्हिडिओ पूर्ण बघणार आणि त्यावेळेस आईच्या डोळ्यामध्ये म्हणजे असं वाटतं की हे वर्दी माझ्याच मुलाच्या अंगावरची आहे.
हा हा हा. हा. हा.
जसं की म्हणजे काही शपथविधीचे व्हिडिओ असतात, आईला सल्यूट मारतानाचे, वडिलांना सल्यूट मारतानाचे, त्या व्हिडिओमध्ये माझी आई मला बघायची.
अरे वा.
हे मला खूप भारी वाटायचं की म्हणजे आपण पण कधी तिथपर्यंत पोहोचतो. त्यासाठीच आपली मेहनत चालू होती. आणि ते झाल्यानंतर आपला शपथविधीचा व्हिडिओ तर मी माझ्या सोशलवर टाकलेलाच आहे त्यावेळेस.
हा.
हे कष्टाचं स्वरूप जे म्हणतो ना आपण, कष्ट केल्याशिवाय घडत नाही माणूस किंवा कष्टाचं सोनं होत नाही. कष्टाचं सोनं कसं झालं आणि आईचा स्ट्रगल तुम्ही डोळ्यानं पाहिलाय लहानपणापासून, तर ते कसं होतं आईचा स्ट्रगल आणि तुम्ही घडला कसं आणि आईने घडवलं कसं?
अं, तसं तर म्हणजे माझा जन्म झाल्यापासून माझी आई पहिल्यांदा लोकांच्या घरी धुणं भांड्याचे काम करायची.
हम्म.
त्याच्यानंतर माझी आई म्हणजे दुसऱ्याच्या मेसमध्ये पण नंतर कामाला गेली, जे आपलं आपलं म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवत जातात तिथे.
हम्म.
त्याच्यानंतर आईनं माझ्या स्वतःची मेस टाकली आणि मला म्हणजे सगळे पूर्ण पैसे अडक्याची मदत पूर्ण सगळे आईनंच केली. माझे सगळे लाड असतील, माझ्या आयुष्यामध्ये आलेले सगळे दुःख असतील, जसं की म्हणजे समजा कोणतं प्रेमाचं असेल किंवा कोणता अभ्यासाचा असेल किंवा मला लागणारे प्रत्येक गोष्ट, म्हणजे आई मला माझी आई आई कमी वाटते, माझी मैत्रीण जास्त वाटते.
बर.
मी माझी माझ्या आयुष्यातल्या अशा खूप गोष्टी ज्या की माझ्या म्हणजे माझ्या मैत्रिणीला किंवा माझ्या एखाद्या मित्राला माहीत नसतील, त्याच्यापेक्षा जास्त गोष्टी मला माझ्या आईला माहिती आहेत. त्याच्यामुळे आईचं आणि माझं कनेक्शन हे डायरेक्ट हर्ट टू हर्ट.
<laughs> जर जर वडिलांचं जर पाहिलं तुमच्या लाईफमध्ये तर वडिलांचा पण तेवढाच इम्पॅक्ट आहे. कारण आपण म्हणतो ना की एखाद्या माणसाला ट्रिगर करणं अं, खूप गो- गोष्ट म्हणजे एकतर माणूस घडतो किंवा मरतो. तर ते वडिलांनी कसं ट्रिगर केलं आणि वडिलांची इन्स्पायर घेऊन तुम्ही जे घरातून बाहेर निघण्याचा जो निश्चय केला होता, तर त्या वडिलांनीच तुम्हाला घडवलं असं नाही वाटत कधी?
नाही वाटतं ना, म्हणजे माझे वडील म्हणजे कोणते माहिती आहे का, ते टाइमपास पिक्चर ते शाकाल कसं त्या टाईपमध्ये, म्हणजे एकदम डेंजर माणूस.
हा. <laughs> हा.
म्हणजे असं वडिलांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून मी अजूनही बघितलं नाही. माझं वय आता बावीस, मी आज समाजासाठी जरी पोलीस असलो तरी पण माझ्या वडिलांसाठी मी त्यांचा लहानच मुलगा.
हम्म.
मी कितीही मोठा झालो तरी मी माझ्या वडिलांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून अजूनही बघू शकत नाही. वडिलांचा म्हणजे टेरर माझ्या मनामध्ये अजून पण बसलेला आहे. त्याच्यामुळं लहानपणापासून काय झालं की कोणती माझ्याकडून एखादी चूक झाली तर त्या चुकीचे परिणाम नंतर बघेल मी, पण पहिल्यांदा वडील काय म्हणतील हा विषय माझ्या मनामध्ये की नंतर वडिलांची म्हणजे भीतीच त्या पद्धतीने होती.
हा.
वडील म्हणले आता हे करायचं नाही, नाहीच. लहानपणापासून माझ्यावर एक संस्कार झाला की ते मुलीवर असतो, सातच्या आत घरात, माझ्यामध्ये सहाच्या आतच घरात, सात पण लांबच राहिले.
<laughs> नाही, एकंदरीत जो तुम्ही जो वडिलांचा प्रवास जो सांगितला आणि आईवरचं हे सांगितलं, त्यातूनच समजतं की हे तुम्हाला दोन्ही पण गोष्टी म्हणजे आई आणि वडील हे दोन्ही खूप भावनिक आहेत आणि मी दो-, दोघांसाठी पण काही पण करू शकतो.
हा हा म्हणजे माझे माझ्यावर आहे की आईचं प्रेम, वडिलांचा दबदबा, ह्या दोन्ही गोष्टी एकाच घरामध्ये भेटल्यामुळे माझी मानसिक स्थिती स्टेबल राहिली.
हा. हम्म. हा.
म्हणजे काही घरामध्ये कसं होतं की वडिलांचं प्रेम, आईचं प्रेम मुलगा वायाला जातो, किंवा आईचं प्रेम, आईचा राग, वडिलांचा राग, तो पोरगा व्यसनाच्या आहारी जातो.
राईट. हम्म.
हे ह्याच्यामुळे माझ्या वडिलांमध्ये दोन्हीमध्ये स्टेबल राहिलं की म्हणजे आईचं पण प्रेम राहिलं, वडिलांचा दबदबा, दोन्ही गोष्टी म्हणजे स्टेबल राहून एकदम आयुष्य आपलं पुढं पुढं जात गेलं.
ह्या वयामध्ये कसं होतं माहिती आहे का सर, म्हणजे जो माणूस आता तुम्ही ज्या डेझिग्नेशनला आहे तर समाजामधले असे पण काही लोक असतात की कुठल्या अकॅडमीला भरती झाल्यानंतर ना किंवा पोलीस भरती झाल्यानंतर ना त्याच्या गावातली लोक असतील, काही लोक असतील, त्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात. अरे हा का भरती होतो का, हा तर माझ्या पे- शाळेमध्ये बॅक बेंचर होता किंवा ह्याला काहीच जमत नाही, ह्याला साधं गणित सोडवता येत नाही आणि हा निघाला भरती व्हायला किंवा हा एम पी एस सी करतोय.
हम्म.
तर असं तुमच्या लाईफबद्दल कुठे झालं होते का आणि तिथून तुम्ही तो नेरेटिव्ह सेट केला की मला हा ही भरती सेट करायची, मी ह्यांना करून दाखवणार किंवा काय असं?
तसा एक सीन झाला होता.
हा.
म्हणजे मी अकॅडमी लावली होती आमच्या धाराशिवमध्ये.
हम्म.
आता अकॅडमीचं तर मी तुम्हाला नाव तर नाही सांगणार, पण त्या अकॅडमीमध्ये विषय असा होता की सगळ्यात जास्त मार्क मलाच पडायचे, एवढे पण जास्त नव्हते, म्हणजे एक पंच्याहत्तर ऐंशीच्या रेंजमध्ये, पण त्या अकॅडमीमध्ये माझ्यापेक्षा हुशार कोणी नव्हतं.
हा. म्हणजे मीडियम रेंजमध्ये. हा.
म्हणजे त्या अकॅडमीमध्ये पंच्याहत्तर ऐंशी मार्काचा मी होतो. म्हणजे प्रत्येक वेळेस पहिला ते दुसरा नंबर माझा असायचा, म्हणजे क्वचित दुसरा असायचा, पण जवळपास पहिलाच राहायचा. मग त्यावेळेस कसं व्हायचं की तो शिक्षक जे आमचे होते ते म्हणायचे की बाकीचे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या नंबरच्या पोरांचे नावं घ्यायचे आणि म्हणायचे की हे सगळे मला पोलीस व्हायच्या लायकीचे दिसतात. म्हणजे त्या टायमाला मनामध्ये खटकायचं की हा शिक्षक माझं नाव घेत नाही, तरी पण कसे बसे त्या अकॅडमीमध्ये एक महिना काढला. आणि कसं असतं, आपल्या सोबतच्या ज्या असतात, आपण जितक्या वर जाणार तेवढे तुमचे विरोधक वाढणार, चाहते तेवढे वाढणार, पण विरोधक जो असतात ना, चाहते कधी बोलून दाखवत नाहीत. जसे की तुमच्या आईचं तुमच्यावर प्रेम असेल तर ती बोलून नाही दाखवणार, पण बापाचा राग पहिल्या मिनिटाला तुम्हाला ते बोलून दाखवणार.
राईट.
तसंच त्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये पण खूप लोक असतात. म्हणजे काही जणांना वाटतं, म्हणजे दहा जणांना वाटतं की तुम्ही भरती होणार आहे किंवा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस होणार आहे, पण दहा जण तुम्हाला बोलून दाखवणार नाहीत. पण जो एक माणूस आहे ना, ज्याला तुम्हाला वाट असं वाटतंय की तुम्ही होणार आणि तुम्ही नाही पण होणार, तो पोरगा तुम्हाला शंभर टक्के बोलून दाखवणार की तू होऊ शकत नाही, तुझी ती क्वालिटीच नाही. ह्या पद्धतीचं.
आणि अ, जे तुम्ही जे आता समाज आणि हे जे सांगितलं मला, तर तुम्ही एक कवी पण आहे, म्हणजे तुम्ही त्या समाजावरती कविता पण लिहिली, तर ते कवी होण्यामागचं कारण काय? आपण प्रत्येक जण कविता ऐकतो ज्यावेळेस म्हणजे कोणतरी डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर किंवा काय, पण तुम्ही वर्दीपायी कविता लिहित होता, वर्दीसाठी कविता लिहित होता, तर ते वर्दीचं आणि कवितेचं कनेक्शन कसं होतं?
हम्म. म्हणजे कनेक्शन कसं असतं आता, जेथे न पोहोचे रवी तेथे पोहोचे कवी.
हम्म. हा.
या पद्धतीमध्ये कवी म्हणजे काय असतो की आता मी सहज इथं बसलोय, बसल्यानंतर मला पुस्तकं दिसले, ह्या पुस्तकात माझ्या मनामध्ये जो विचार आला आणि जो हृदयातून आला ते आपण एका पानावर उमटवणं म्हणजे कवी.
हा.
तर म्हणजे बसल्यानंतर असंच सहज मनामध्ये सहज असे विचार येतात आपले की म्हणजे वर्दी कशासाठी असते, वर्दी ही एका स्पेशल धर्मासाठी किंवा एका जातीसाठी नसते.
हम्म.
या पद्धतीने तुम्हाला मी कवितेचे थोडेसे बोल ऐकवतो सर. तर म्हणजे कसं आता हिरवे निळे हिरवे पिवळे सगळे झेंडे मी विसरून गेलोय आणि विसरलोय तिरंगांचं राजकारण आणि तिरंग्याचे गुणगान गात आहे. होय आहे मी पण जातीवादी, पण खाकी पहिली माझी जात आहे, पण खाकी माझी जात आहे. म्हणजे या पद्धतीमध्ये मला असं म्हणायचं की खाकी ही कोणती एका धर्माची नाही, कोणत्या हिंदू मुस्लिम समाजाची नाही.
नाहीये.
खाकी हा जो रंग आहे हा रंगच असा ह्या पद्धतीने घेतलेला आहे की हा कोणत्याही समाजाला अजूनही दिलेला नाहीये, ह्याच्यानंतरही दिला नाही जाणार. आता हिरवा पिवळा ह्याचा कलर देता आला असता पण तो दिला नाही. खाकी का वर दिला? कारण तो कोणत्या एका समाजाचा नाही. हा पूर्ण जो समाज आहे या पूर्ण समाजाचा रंग हा खाकी आहे आणि या समाजाचं पूर्ण प्रतिबिंब या खाकीमध्ये तुम्हाला दिसणार.
राईट. आणि तुम्ही हे करत करत म्हणजे तुमचे जे आता तुम्ही सोशल मीडियावरती दीड लाख दोन लाख फॉलोअर्स आहेत, त्या माध्यमातून पण तुम्ही विद्यार्थ्यांना असेल किंवा जे नवीन मुलं भरती करतात त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करतात. तर मला असं विचारायचं आहे की तुम्ही सोशल मीडियावरती दुसऱ्यांच्या रील्सला ओपिनियन द्यायचा प्रयत्न करता, तर ते तुम्हाला असं खटकत नाही का की बाबा मी ओपिनियन का द्यावे दुसऱ्याच्या रील्सला किंवा माझ्या रील्सला? असं का वाटलं तुम्हाला की मी रील्स बनवावे आणि मी लोकांसमोर हे करावे म्हणून?
म्हणजे आता खरं सांगायचं झालं तर मी जेव्हा ते आपल्या भारतामध्ये टिकटॉक आले ट्रेंड चालू होता, नवीन स्मार्टफोन आलते, त्यावेळेस आपलं भरतीचं वगैरे माझ्या डोक्यामध्ये नव्हतं त्या टायमाला.
हा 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 हा
त्या टायमाला आपले मी लिपसिंगिंगचे कॉमेडीचे व्हिडिओ मी त्या टायमाला बनवायचो.
हा
आपलं कसं ते म्हणजे सिंगल नव्हतं बनवत, असं मित्रांसोबत असं म्हणजे मला नाद लागला होता कॉमेडी व्हिडिओ बनवायचा. मग त्याच्यानंतर पुन्हा मग काही दिवसानंतर हे जेव्हा भरती करायलो त्यावेळेस मला म्हणजे आता मी पण त्यातूनच गेलो, त्यामुळे मला ते प्रॉब्लेम थोडेसे वाटले की म्हणजे जे लोक बोलतात ते रीलचा अर्थ काय असतो सर, की आता तुम्ही बघत असाल की रील स्टेटसला जे लोक लावतात ते रील म्हणजे एकतर दुसऱ्याला टोमणं असतं किंवा स्वतःचा वाट आत्मविश्वास रील असते. आता रील आपण स्वतः पण बघू शकतो, जसं की आता एखादा डायलॉग झाला की संघर्षाच्या काळामध्ये तोच टिकतो जो की त्याच्या आयुष्यामध्ये संघर्ष करतो. तर हे ही रील आपण आपण एखाद्याला आपल्या भावना आपण तिथं व्यक्त करू शकत नाही, तर तो भावना व्यक्त करायचं साधन म्हणजे रील. म्हणजे आता आता कसं असतं की आपले नातेवाईक आपल्याला टोमणे मारतात, नातेवाईकाच्या रील आपण बघतो, आपण त्यांना तोंडावर बोलू शकत नाही.
बरोबर आहे. हम्म.
ह्या पद्धतीने आपण काय करतो की ते रील आपण तिथे टाकतो, म्हणजे सरळ सरळ आता नातेवाईक बघणार ते ते बघणार, आणि आपण आता आपण टाकलेली रील दुसऱ्या स्टेटसला टाकणार, म्हणजे त्याला त्याच्या नातेवाईकांबद्दल त्याला अनादर आहे, त्याच्यामुळे तो स्टेटसला टाकतोय. ह्या पद्धतीने आपण म्हणजे रील किंवा स्टेटस जे असतं आपण जे लावतो स्टोरी वगैरे, ते म्हणजे आपण एखाद्याला बोलू शकत नाही, ते इनडायरेक्टली त्याला आपलं बोलून दाखवून आपल्या मनातली गोष्ट, त्यासाठी ते आहे. त्यासाठी असं लोकांसमोर प्रतिबिंब आपलं पोलिसांबद्दलची भावना किंवा माझ्या मनाबद्दलची भावना किंवा ज्या टायमाला मी बोलती भरती करत होतो त्या टायमाला जे लोकांनी मला जे बोललं ते त्यांना इनडायरेक्टली प्रत्येकाला बोलणं शक्य नाही, त्यासाठी रीलमध्ये टाकून जे असेल ते आपलं मोकळं ह्या पद्धतीनं.
<laughs> पण रील्स आणि कमेंट्स ह्या दोन्ही पण पार्ट वेगळा आहे. आपण रील्स बद्दल आपण ओपिनियन शेअर करतो, आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करतो.
हम्म
कमेंट्स माध्यमांचं काय? कमेंट्स मध्ये जे तुम्ही रिव्हर्स करता लोकांना की हे बरोबर हे चुकीचं. आपण दोन समाजामध्ये लोक असतात, एक विरोधक आणि एक म्हणतो ना सत्तेमध्ये आहे तो, तर ह्याच्याकडे कसं बघता? कमेंट करणं का गरजेचं आहे? एखादी गोष्टी चुकीची असेल किंवा बरोबर असेल तर.
हम्म आता तुम्हाला माहित असलं तर मी रील टाकतो, आता माझ्या व्हिडिओ काय काय असे आहेत जे की म्हणजे मिलियनच्या पुढे गेलेले आहेत आणि ज्याला लाईक अशा तीन तीन लाखाच्या वर लाईक आहेत.
हम्म हम्म हा
मग माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की मला ज्या माझा एक माझा एक व्हिडिओ आहे म्हणजे जो खूप व्हायरल आहे, त्या व्हिडिओ म्हणजे त्या व्हिडिओला माझ्या लाईक आहेत जवळपास साडेतीन लाख आणि त्याच्या व्हिडिओवर कमेंट आहेत जवळपास काहीतरी बारा तेरा हजार कमेंट आहेत. मग त्याच्यामध्ये जवळपास एक हजार कमेंट निगेटिव्ह आहेत. मग मी माझा बघायचा मुद्दा बघायचा म्हणजे माझा जो आपलं जे दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन असा की अकरा हजार लोक माझ्याकडे पॉझिटिव्ह नजरेने बघतात, मग त्याच्यासमोर एक हजार लोक काहीच नाहीत.
दृष्टिकोन.
तर आणि लाईक व्हिडिओला आहेत साडेतीन लाख, ते साडेतीन लाख हे दहा हजार म्हणजे जवळपास तीन लाख साठ हजार लोक जर माझ्या बाजूने विचार करत असतील, ह्या दहा हजार लोक, तर प्रत्येक समाजामध्ये हाताची पाचची बोटं सारखी नसतात.
बरोबर.
या करंगडी सगळ्यात छोटीच असते, ती छोटीच राहते, ती कधी वाढू शकत नाही.
राईट राईट.
ह्या पद्धतीने त्या लोकांकडे करंगळीकडे करंगोळीच्या दृष्टिकोनातून बघायचं, आपण मधलं बोट बनायचं.
तुमच्या नसानसामध्ये पॉझिटिव्हनेस आहे, पण तुम्ही आत्ता जी मुलं जी भरती करतात, मुली मुलं मुली करत असतील किंवा आत्ता महाराष्ट्रामध्ये भरतीचा हे चालू आहे, तर त्यांना काय संदेश देसाल? आणि त्यांना अकॅडमीवरून एक मला आठवलं, प्रत्येक मुलगा अकॅडमीच्या लावू शकत नाही आणि तो अफोर्ड करत नाही, तर अकॅडमी आणि मुलांना स्वतः भरती करणं ह्याच्यातला फरक सांगू शकताल का?
मला असं वाटतं की आता भरपूर गोष्टी तुम्हाला युट्यूबवर भेटतात, तुम्हाला जी पाहिजे ती गोष्ट तुम्हाला युट्यूबवर मिळते शंभर टक्के.
हा, भेट.
जसे की कोणताही क्लास झाला, अनेक असे क्लास आहेत युट्यूबवर जे की तुम्हाला फ्रीमध्ये मिळतात, किंवा तुमचं पूर्ण स्टडीचा प्लॅन असेल, तुमचा डाएट प्लॅन असेल, तुमचा ग्राउंडचं शेड्यूल असेल, सगळं शेड्यूल तुम्हाला युट्यूबवर फ्रीमध्ये भेटतं. आता जे मुलं अफोर्ड करू शकत नाहीत, आणि मला नाही वाटत सर की जो पोरगा पंधरा हजाराच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघून तो असा विचार करतोय की मला अकॅडमी स्वस्तामध्ये मिळावी, असा आपल्या सध्या तर कोणी नसेल की ज्याच्याकडे स्मार्टफोन नाही. मग अकॅडमीची फीस जास्त नसते. अकॅडमी माझं असं वाटतं की प्रत्येक मुलांना अकॅडमी एक दोन ते तीन महिने अकॅडमी केली पाहिजे.
बरोबर.
पंधरा हजाराच्या फोनच्या जागी दहा हजाराचा फोन वापरावा, पाच हजार रुपयाची अकॅडमी करावी. अकॅडमी म्हणजे काय होतं की आपल्याला आपल्या सोबतच्या मुलांचं कॉम्पिटिशन कळतं, आणि अकॅडमी कशासाठी असते की आपल्याला कळतं की नेमकं परीक्षेला तिथं म्हणजे शिकवतात काय, पेपरला येतं काय, आणि आपल्या सोबतचं कॉम्पिटिशन कसं आहे आणि आपण नेमकं काय केलं पाहिजे, ह्याच्यासाठी अकॅडमी लावणं गरजेचं आहे.
हा.
प्रत्येकानं आता नाही तर कमीत कमी पैसे साचवून तरी लावावे. आता नाही लावा तुम्ही तीन महिने स्वतः घरी करून तीन महिने तर एक महिना तरी अकॅडमी तुम्ही करावी.
नाही, ह्याच्याकडे पण असं पण बघतो ना की म्हणजे आता काही लोक आहेत ती अठ्ठावीस सव्वीस एज बार म्हणतो आपण, ह्या प्रयत्नांपर्यंत पण पोलीस भरती करण्याचा प्रयत्न करतात.
त्या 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 गोष्टीला नाद म्हणतात सर, नाद, वर्दीचा नाद. तो नाद जोपर्यंत वय संपत नाही तोपर्यंत संपत नाही.
राईट आहे, बरोबर आहे. वर्दीचा नाद पण म्हणू शकतो, पण त्यांच्यानंतर न मुलं येऊन पण भरती होतात, पण त्यावेळेस ते मुलं असे म्हणतात की अरे त्याचं लक आहे, त्याचा स्टार आहे म्हणून तो भरती झाला. मग अशा लोकांना तुम्ही काय म्हणचाल?
तो तो मुद्दा स्टारचाच आहे सर.
हम्म.
नव्याण्णव टक्के मेहनत, एक टक्का जे असतं ते स्टार असतं.
हा.
स्टार शंभर टक्के चमकलं पाहिजे. तुम्ही रात्री जे वाचणार ते सकाळी पेपरला येणं, त्याला म्हणायचं स्टार.
हा.
तुम्ही वर्षभर जे वाचणार आणि तुमच्या पेपरला तुमचे प्रश्न नव्वद प्रश्न तुमच्या ओळखीचे येऊन दहा प्रश्न जे तुमच्या जे न ओळखीचे येतात ना, ते म्हणायचं तुमचे कम नशिबी, तुमचे ते तुमचे ते त्या टायमाला ते स्टार नाहीत.
हा.
पण एखादा पोरगा आहे जो एक महिन्यापासून कंटिन्यू पुस्तक वाचतोय, त्यांना ज्या पुस्तकातलं वाचतोय त्या पुस्तकातलं आहेतच त्या पेपरला येणं, ते त्या पोराचं नशीब आणि त्या पोराचे स्टार. ते म्हणजे कसं असतं, प्रत्येकाचा सक्सेस होण्याचा जो पिरियड असतो ना, तो पिरियड शंभर टक्के म्हणजे तो येतो त्याच्या लाईफमध्ये, आता नाही नंतर येणार, शंभर टक्के येणार. आता कसं असतं, प्रत्येक जण काय आपलं नशीब घेऊन जन्माला आलेला नसतो.
नाही नाही बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे
नाही तर खरंच तुम्ही आला आमच्या पॉडकास्टला, छान रीतीने योग्य रीतीने सांगितलं. पण मला जाता जाता तुम्हाला असं विचारायला आवडेल की येणारी जी पिढी जी आहे, म्हणजे येणार आत्ता जी न्यू जनरेशन आहे, मुलं जी भरतीचा प्रयत्न करतात, त्यांना काय संदेश देतात तुमच्या माध्यमातून?
संदेश एवढाच आहे की तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या पूर्ण भारतामध्ये तुम्ही बघत असाल की बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढत आहे.
हम्म.
त्याच्याकडे भरतीकडे आपली लाईफ ह्या पद्धत ह्या व्ह्यूनं न बघता ह्याच्यासोबत तुमचा प्लॅन बी सुद्धा तुमचा रेडी असावा की तुम्ही ह्याच्यासोबत तुम्ही काय करणार आहे.
अरे वा,
म्हणजे समजा भरती, मला असं वाटतं की आता तो काळ राहिला नाही की तुम्ही दहा दहा बारा वर्ष वर्ष भरती करचाल. आणि प्रत्येकाची आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये मानसिकता आपली एवढी राहिलेली नाही की आपण एकच गोष्ट आपण रिपीट रिपीट करू. आता एखादी गोष्ट दोन तीन वेळा जर झालं तरी आपल्याला डायरेक्ट डिप्रेशन मनामध्ये येतं.
अगदी बरोबर. हा,
आत्ताची मुलं आत्महत्येकडे, सुसाईडकडे किंवा आपल्या स्वतःला इजा पोचून घेण्याकडे त्यांचं मार्ग वळते. त्याच्यामुळे तुमच्याकडे प्लॅन बी तुमचा एक रेडी पाहिजे किंवा तुम्ही घरच्याला तुम्ही त्यावर बोलू शकता. आणि भरतीचा कालखंड सध्या माझ्या दोन ते तीन वर्ष तुम्ही ठेवला पाहिजे. दोन ते तीन वर्षानंतर हा मार्ग सोडून दुसरा एखादा मार्ग तुम्ही वळले पाहिजे.
अगदी बरोबर. नक्कीच धन्यवाद सर, मनातले बोलला भेट दिली. तर मित्रांनो, हे होते premsutar सर. पण सर, मी मनातले बोल या पॉडकास्टला आणि आमच्या प्लॅटफॉर्मला भेट दिल्यानंतर ना मी कोणाला खाली हात नाही पाठवत, त्यांच्या मनातले बोल जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. तर मी तुम्हाला काही शब्द देईन, तर तुम्ही त्या शब्दांना व्यक्त व्हा. तर तुमच्यासाठी पहिला शब्द आहे तुमचं पहिलं प्रेम, आर्मी.
माझं पहिलं प्रेम आर्मी म्हणजे कसं आपण पिक्चर बघतो किंवा आपण म्हणजे मोबाईलवर काही बघतो, त्याच्यामध्ये आपण आपण तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कोणत्याही दहा रील जर तुम्ही स्क्रोल केलं तुम्हाला एक रील आर्मीबद्दल किंवा त्याच्या संदर्भात तुम्हाला येणार शंभर टक्के.
राईट. हम्म.
आणि म्हणजे त्या वर्दीकडे बघण्याचं जे दृष्टिकोन होता ना माझा, ते पहिल्यापासून माझं पहिलं प्रेम राहिलं. म्हणजे मला वळायचं तिकडेच, आर्मी आर्मी आर्मी. म्हणजे कसं असतं ते हातातल्या त्यांच्या गन्स, त्यांचं ते हि त्यांचं ते असं हिम हिमालयामध्ये फिरणं, डोंगरातून जंगलझाडीमधून फिरणं, किंवा आपल्या भारताबद्दलचं त्यांच्या मनामध्ये असलेली आस्था, आपल्या देशाबद्दलचं असलेलं प्रेम, ह्या प्रेमाकडे बघून आपला तिकडे जाण्याचा दृष्टिकोन.
हा, दुसरा शब्द आहे तुमच्यासाठी वर्दी.
वर्दी, वर्दी ही म्हणजे हा शब्द नाही सर, ही एक फिलिंग आहे ती.
हा.
आणि वर्दी ना, वर्दी नशा आहे ती, जोपर्यंत तुम्ही तुमच्या अंगावर चढत नाही ना तोपर्यंत ती नशा उतरत नाही. हे पोरं तुम्ही जे बत्तीस वर्षापर्यंत तुम्ही जे म्हणला ना मगाशी, जे पोरं करतात त्या पोरांच्या अंगावरती नशा आहे ती, एकदा त्यांच्या अंगावर वर्दी झाल्याशिवाय ते उतरणार नाही.
तिसरा आणि शेवटचा शब्द आहे कष्ट.
कष्ट, तर कष्ट सर आता प्रत्येक प्रत्येक जण आयुष्यामध्ये कोणताही उद्योजक असू द्या किंवा कोणी असू द्या किंवा एखादा रस्त्यावर एखादा एखादी गोष्ट विकणारा माणूस असू द्या, तो माणूस जो वर जातो ना तो कष्टानं जातो. तो संध्याकाळी ज्या वेळेस घरी जातो त्यावेळेस तो दिवसभर कष्ट करून जे त्याच्या चार पाच गोष्टी विकतो त्याला कष्ट. जो पोरगा ग्राउंडवर असतो सकाळी ग्राउंडवर येतो, जाताना तिथं ग्राउंड पूर्ण मेहनत करून जातो, त्याचं कष्ट. आणि जो पोरगा पूर्ण त्याची लाईफमध्ये पूर्ण स्ट्रगल करतो आणि जेव्हा त्याला जे पाहिजे ते गोष्ट मिळवतो, हे सगळ्या गोष्टी सगळ्या कष्टानं साध्य होतात. म्हणजे नशिबाला पूर्ण होणारी गोष्ट म्हणजे फक्त कष्ट.
अरे वा, धन्यवाद सर. पुन्हा एकदा धन्यवाद तुमच्या मनातले बोले मराठी पॉडकास्टला भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते premsutar सर. तुम्हाला हा पॉडकास्ट आवडेलच आणि वर्दी वर्दीवरचं त्यांचं प्रेम तुम्ही ऐकून थक्क होचालच. तर भेटूया अशाच व्यक्तिमत्वासोबत नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. आपल्या पॉडकास्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही काय सांगू शकताल? <laughs>
तर सरांची आमची म्हणजे जुनी ओळख आहे, त्याच्यामुळे सरांचं यु सरांचं हे चॅनल मला खूप आवडत होतं. मग सरांनी आग्रह केला आणि मी येथे आलो. तर सरांचं जे आपलं पॉडकास्ट आहे त्या पॉडकास्ट चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.
धन्यवाद.